नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या More Sir Academy या यूट्यूब चॅनलवरती. तर चला कमेंट्समध्ये आवाज वगैरे येतोय का? आपण आज पोलीस भरती इतिहासाची प्रश्न भाग 4 घेणार आहोत. मित्रांनो, दोन लेक्चर होते कारण आपल्याकडे पाण्यामुळं नेटवर्क इश्यू येत होता. ओके, एकदा मी चेक करून घेतो की आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का. आवाज येत असेल तर आपण कंटिन्यू सुरुवात करूया. आपलं लेक्चर सकाळी 10 वाजता असतं मित्रांनो, परंतु आता नेटवर्क इश्यू असल्यामुळं ठीक आहे, चला बरोबर आहे मित्रांनो. तर पाहूया आपला आजचा प्रश्न. पहा, आजचा जो प्रश्न आहे आपला, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून केंद्रीय अर्थमंत्री पदीचा राजीनामा कोणी दिला? आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो, महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा दिला होता, केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला. ऑप्शन आहेत आपल्याजवळ यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब खेर, त्याचबरोबर CD Deshmukh आणि के पन्नीकर. तर चला सांगा आपलं याचे योग्य उत्तर काय असणार आहे. पहा मित्रांनो, यशवंतराव चव्हाण जे होते, पहा यशवंतराव चव्हाण जे होते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. 1 मे 1960 रोजी ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, ज्यावेळेस स्थापना झाली, त्यावेळेस हे पहिले. त्याचबरोबर मित्रांनो आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार यांना म्हटले जाते. काट नावाचं यांचे आत्मचित्र प्रसिद्ध आहे. मित्रांनो बाळासाहेब खेर हे एक प्रसिद्ध नेते होते. त्याचबरोबर के एस पन्नेकर आणि CD Deshmukh. पहा लक्षात घ्या, याचे जे उत्तर असणार आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो, CD Deshmukh. आता CD Deshmukh म्हणजे कोण मित्रांनो? चिंतमनराव देशमुख. लक्षात घ्या, चिंतमनराव देशमुख 1955 मध्ये संयुक्त महाराष्ट्र आंदोलनादरम्यान मोरारजी देसाई यांनी दिलेल्या गोळीबाराच्या आदेशाच्या निषेधात मित्रांनो भारताचे तत्कालीन केंद्रीय मंत्री कोण, चिंतमनराव देशमुख यांनी आपल्या मित्र मंत्रिपदाचा राजीनामा दिला. लक्षात घ्या, चिंतमनराव देशमुख हे ते अर्थमंत्री, त्याचबरोबर ते RBI चे गव्हर्नर राहून बसलेत मित्रांनो. त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना महाराष्ट्रावरील अन्यायाचा जबाबदार ठरवले. लक्षात घ्या. Okay, normal voice problem, network issue मित्रांनो, त्यामुळे असू शकतो. ओके ठीक आहे, बरोबर चालतंय. पहा आपला पुढील प्रश्न. पहा, मराठवाडा मुक्तिदिन टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. मराठवाडा मुक्तिदिन कधी साजरा केला जातो आपल्याला सांगायचंय. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 17 सप्टेंबर की तिघांपैकी नाही. चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो एक योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, पहा, धाराशिव पोलीस 2024, लातूर 2024 आणि जालना चालक 2021 हा प्रश्न 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आला आहे. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पहा, 15 ऑगस्टला मित्रांनो काय झालंय, आपला भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्याचबरोबर 26 जानेवारीला आपला प्रजासत्ताक दिन आहे मित्रांनो. त्यांपैकी एकही नाही. पहा, याचे जे उत्तर असणार आहे लक्षात घ्या म्हणजे मित्रांनो 17 सप्टेंबर. पहा, स्पष्टीकरण पाहूया आपण. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा हा निजामांकडून भारतात विलीन केला गेला. म्हणून मित्रांनो 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती दिन साजरा केला जातो. कधी मित्रांनो? 17 सप्टेंबर. त्याचबरोबर मराठवाड्याचे सध्याचे 8 जिल्हे मित्रांनो, हैदराबादचा काही भाग हा निजामांच्या ताब्यात त्यावेळी होता. आणि ऑपरेशन पोलो, कोणतं ऑपरेशन मित्रांनो? ऑपरेशन पोलो या मोहिमेने निजामांकडून हा भाग जिंकून घेतला होता. हे तुम्ही लक्षात घ्यायचे. मराठवाडा मुक्ती दिन हा 17 सप्टेंबरला साजरा होतो. पाहूया आपला पुढील प्रश्न. लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? अगदी बरोबर सूरज, अगदी बरोबर. तर पहा, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली आपल्याला सांगायचे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ राजा राममोहन राय, दादाभाई नौरोजी, त्याचबरोबर महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू. मित्रांनो कमेंट्स करून सांगा. अगदी बरोबर मित्रांनो, चला कमेंट्स करून सांगायचं याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2. लक्षात घ्या, हे एक महत्त्वाचे भारतीय नेते होते. कोण मित्रांनो? दादाभाई नौरोजी आणि विचारवंत समाजसुधारक होते. मित्रांनो त्यांना भारताचे पितामह म्हणजे grand old man of India असे सुद्धा संबोधले जात होते आणि हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य संस्थापक होते. त्यांनी 3 वेळा मित्रांनो, कधी कधी 1886, 1893 आणि 1906 पक्षाचे अध्यक्षपद भूषवले मित्रांनो. त्यांनी ब्रिटिशांच्या राजवटीत भारताच्या आर्थिक शोषणाबद्दल आवाज देखील उठवला आणि स्वराज्याची संकल्पना मांडून भारतीयांना राजकीय हक्कांसाठी लढण्याची त्यांनी प्रेरणा दिली. लक्षात घ्या, राजा राममोहन राय यांना आपण काय संबोधतो, त्याचबरोबर महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या भारताचे स्वातंत्र्य संग्रामातील एक महत्त्वपूर्ण घटक होते. पहा आपला पुढील प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? अहिल्यानगर 2024, त्याचबरोबर संभाजीनगर 2024 ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. राहुल, सूरज, अगदी बरोबर मित्रांनो. लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, गणेश आगरकर की स्वामी दयानंद सरस्वती? आपल्याला सांगायचंय की आर्य समाजाची स्थापना कोणी केली. चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? ओके, पहा लक्षात घ्या, स्वामी दयानंद सरस्वती मित्रांनो हे एक स्वतंत्र सैनिक होते. त्याचबरोबर वेदांकडे परत चला हा मोठा संदेश यांनी दिला आणि हे मित्रांनो आर्य समाजाचे संस्थापक देखील होते. कोण? स्वामी दयानंद सरस्वती. त्याचबरोबर लोकमान्य टिळक, स्वराज्य हा माझा हक्क आहे आणि तो मिळवणार असा त्यांनी घोषणा दिली. त्याचबरोबर गणेश आगरकर मित्रांनो यांनी वृत्तपत्र सुरू केले, संपादक होते मित्रांनो, हे देखील लक्षात घ्यायचे. ठीक आहे, ओके, अगदी बरोबर. सूरज, राहुल, नंदकिशोर, ओके सूरज. स्वामी दयानंद सरस्वती मित्रांनो एक थोर भारतीय समाजसुधारक आणि आर्य समाजाचे संस्थापक होते. वेदांकडे परत चला असा संदेश त्यांनी आपल्याला दिलाय आणि समाजातील अनिष्ट रूढी परंपरा विरुद्ध त्यांनी लढा दिलाय. त्याचबरोबर मित्रांनो लोकमान्य टिळक, स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच अशी पॉप्युलर घोषणा त्यांनी आपल्याजवळ केली. गणेश आगरकर मित्रांनो यांनी वृत्तपत्र याच्यात खूप मोठे काम केले, सुधारक नावाचे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. ओके, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. आर्य महिला समाज पंडित रमाबाई. ओके, पहा आपला पुढील प्रश्न मित्रांनो, भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. पहा लक्षात घ्या, गणेश वासुदेव जोशी, भाऊ दाजी लाड, महादेव गोपाल रानडे की गोपाल कृष्ण गोखले. मुंबई लोहमार्ग चालक 2024, दुर्ग पोलीस 2021, त्याचबरोबर अकोला चालक 2021 हा प्रश्न विचारण्यात आलाय. कमेंट सेशन मध्ये सांगायचे की याचे योग्य उत्तर काय असणार आहे. चला सूरज, राहुल, किशोर सर्वांनी मित्रांनो कमेंट्स मध्ये सांगायचे याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, चला कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो, याचे योग्य उत्तर काय असणार आहे. एके, ओके, पहा याचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो गोपाल कृष्ण गोखले यांनी मित्रांनो भारत सेवक समाजाची स्थापना केली. ओके, लक्षात घ्यायचे, भारत सेवक समाजाची स्थापना केली. पहा स्पष्टीकरण पाहूया आपण. भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी पुण्यात केली होती. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? पुण्यात. आणि कधी केली? 1905. देशभक्ती जागी करणे आणि जातीभेद नष्ट करणे शिक्षण हे त्यांचे मुख्य हेतू होते हे स्थापना करण्यामागे. ओके, पाहूया आपण आपला पुढील प्रश्न. प्रार्थना समाज पुणे स्थापन केली. ओके, पुणे स्थापन केले मित्रांनो. हा, पुणे लोहमार्ग पोलीस 2024 हा प्रश्न 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलाय. मित्रांनो प्रार्थना समाज स्थापना कोणी केली? RG Bhandarkar, Mahadev Gopal Ranade, Gopal Krishna Gokhale आणि आत्माराम पांडुरंग. मित्रांनो गोपाल कृष्ण आपण आत्ता पाहिले, त्यांनी कोण भारत सेवक समाजाची स्थापना केली, तर आपले ऑप्शन नाहीसं होतं. तर पहा तुमच्याकडे 3 ऑप्शन आहेत मित्रांनो, अगदी बरोबर उत्तर करायचे. एके सूरज, ओके, नंदकिशोर 31 मार्च 1867. बरोबर. चला मित्रांनो, कमेंट सेशन मध्ये सांगायचं याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, तर पहा याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 आत्माराम पांडुरंग तर्खडकर होते मित्रांनो. याची स्थापना आहे 31 मार्च 1867. कार्यालय आहे मित्रांनो मुंबई गिरगाव येथे झाली. त्याचबरोबर दादोबा पांडुरंग यांचे बंधू होते कोण मित्रांनो? आत्माराम पांडुरंग तर्खडकर, आणि यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रार्थना समाजाचे मुखपत्र मित्रांनो होते ते म्हणजे सुबोध पत्रिका. त्याचबरोबर प्रार्थना समाजाचे ब्रीद वाक्य होते ते म्हणजे सत्यमेव जयते. हे देखील मित्रांनो तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रार्थना समाजाचे मुखपत्र कोणते, तर आपल्याला सांगता आले पाहिजे सुबोध पत्रिका. प्रार्थना समाजाचे ब्रीद वाक्य सत्यमेव जयते असे होते. ओके, अगदी बरोबर. भारत कृषक सांख्यी 31 मार्च 1867, अगदी बरोबर. महात्मा गांधी, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो. ठीक आहे, पाहूया आपला पुढील प्रश्न. पोर्तुगीजांच्या जोखडातून गोवा मुक्त करण्यासाठी लढा उभारण्याच्या उद्देशाने कोणी गोवा काँग्रेस समिती स्थापन केली, आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. ओके, तर पहा मित्रांनो आपल्याजवळ ऑप्शन आहेत doctor Ram Manoharrao Lohia, Acharya Narendra Dev, doctor TB Cunha, Shyamji Krishna Varma. चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो, जे विद्यार्थी जोडले गेले असतील त्यांनी कमेंट्स करून सांगायचे. महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु, अगदी बरोबर. चला कमेंट्स करून सांगायचे मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे की पोर्तुगीजांच्या जोखडातून गोवा मुक्त करण्यासाठी लढा उभारण्यासाठी उद्देशाने कोणी गोवा काँग्रेस समिती स्थापना केली. ऑप्शन आहेत आपल्याजवळ राम मनोहर लोहिया, आचार्य नरेंद्र देव, डॉक्टर TB Cunha आणि श्यामजी कृष्ण वर्मा. चला कमेंट्स करून सांगायचे. सूरज म्हणतायत 2 नंबर, एके म्हणतायत 3, मल्हार म्हणतायत 3, अक्षय म्हणतायत 4. ओके, 1 तेच वाटतं. ठीक आहे, लक्षात घ्या मित्रांनो, ऑप्शन क्रमांक जे आपलं बरोबर असणार आहे ते म्हणजे 3. गोमंतकांच्या आधुनिक स्वातंत्र्य संग्रामाचे जनक मित्रांनो कोणास म्हटले जाते तर कुन्हा यांना म्हटले जाते. यांचा सार्थ गौरव भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात नोंदला गेला आहे. त्याचबरोबर गोवा मुक्तीपूर्व गोवा काँग्रेस समितीचे ते दीर्घकाळ अध्यक्ष होते, देखील तुम्ही लक्षात घ्यायचे आणि आधुनिक स्वातंत्र्य संग्रामाचे जनक म्हणून त्यांना ओळखले जाते. ओके, पाहूया आपला पुढील प्रश्न. भारतात 1953 साली भाषावर राज्य पुनर्रचना आयोग खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला? 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. फजल अली, यशवंतराव चव्हाण, पंडित हृदयनाथ कुंजर आणि के.एम. पणिकर. मित्रांनो, याचे 3 सदस्य देखील होते, त्या 3 सदस्यांचे नाव देखील आपल्याला सांगायचे. ओके, भारतात 1953 साली जी भाषेवर राज्यासाठी मित्रांनो पुनर्रचना आयोग नेमले गेले त्याचे अध्यक्ष कोण होते, कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली मित्रांनो ही समिती आपल्याला सांगायचे. ओके, पहा लक्षात घ्या मित्रांनो, 22 डिसेंबर 1953 ला, कधी तर 22 डिसेंबर 1953 ला मित्रांनो, 22 डिसेंबर 1953 ला ही समितीची नेमली गेली आणि ही फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली नेमली गेली मित्रांनो. कोणाच्या? फजल अली. आणि याची मित्रांनो लक्षात घ्या, पहा याचे 3 मेन सदस्य देखील होते, फजल अली, पंडित हृदयनाथ कुंजूर आणि के.एम. पन्नीकर हे होते. लक्षात घ्यायचे. यशवंतराव चव्हाण मित्रांनो आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. 1 मे 1960 रोजी ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस ते बनले होते मित्रांनो. ओके, 22 डिसेंबर 1953 ला न्यायमूर्ती फजल अली लक्षात घ्या यांच्या अध्यक्षतेखाली पहिला राज्य पुनर्रचना आयोग स्थापना करण्यात आली आणि या आयोगाचे 3 सदस्य होते, ते म्हणजे फजल अली, पंडित हृदयनाथ कुंजरू आणि के.एम. पन्नीकर होते मित्रांनो. लक्षात घ्या. अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर सूरज. ठीक आहे, पहा आपला पुढील प्रश्न, कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? मित्रांनो आपल्याला सांगायचे खालीलपैकी राज्य भाषिक अस्तित्वात आले सर्वप्रथम, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश. चला आपल्याजवळ 1 मिनिटाचा वेळ आहे मित्रांनो, कमेंट्स करून नक्की सांगायचे लवकरात लवकर. चला कमेंट्स करा मित्रांनो. पहा लक्षात घ्या, महाराष्ट्र, गुजरात यांची किती कधी झाली तर 1 मे 1960. लक्षात घ्या, पहा 1 मे 1960. आता आंध्र प्रदेश आणि कर्नाटकची तुम्ही सांगा मित्रांनो. चला कमेंट सेशन मध्ये.
ते पहा मित्रांनो, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो भाषेवर आधारित पहिले राज्य आंध्र प्रदेश जे आहे मित्रांनो हे 1 ऑक्टोबर 1953 रोजी स्थापन झाले. लक्षात घ्या. ओके, कधी मित्रांनो? तर 1 ऑक्टोबर 1953 रोजी. ते महाराष्ट्र आणि गुजरात कधी स्थापन झाले मित्रांनो? 1 मे 1960 ला. त्याचबरोबर आपले जे कर्नाटक आहे मित्रांनो ते स्थापन झाले 1 नोव्हेंबर 1956 साली. 1 नोव्हेंबर 1956 ला कर्नाटक. आपलं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 हे असणार आहे. लक्षात घ्या. Pradeep A and K, Rahul K, Akshay 4, Malhar Andhra Pradesh. अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो. पाहूया आपला पुढील प्रश्न. ग्रामगीता कोणी लिहिली? अहिल्यानगर 4,00,000 2024, त्याचबरोबर चंद्रपूर अशा भरपूर ठिकाणी मित्रांनो 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. राष्ट्रसंतजी तुकडोजी महाराज, संत तुकाराम, संत गाडगे महाराज, संत ज्ञानेश्वर. आपल्याला सांगायचे की ग्रामगीता कोणी लिहिली? चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो, ग्रामगीता ही कोणी लिहिली? मित्रांनो 10 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. ग्राफिक सोल्युशन 4, प्रदीप एके, अक्षय. चला पटापट कमेंट्स करायची मित्रांनो. तुकडोजी महाराज. ओके, पहा लक्षात घ्या याचं आपलं उत्तर मित्रांनो अगदी बरोबर, तुकडोजी महाराज ग्राफिक सोल्युशन 1. तर पहा मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली होती. तर स्पष्टीकरण पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मित्रांनो हे महाराष्ट्राचे आध्यात्मिक संत होते आणि ग्रामगीता भारतीय ग्रामजीवनवरील एक महाकाव्य हे राष्ट्रसंत महाराजांनी लिहिले. मित्रांनो लिहिले या काव्याचा ग्रंथ आहे. ग्रामगीता हिंदी, इंग्रजी, गुजराती आणि मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. त्यामध्ये मित्रांनो पहा लक्षात घ्या, गीता ही ह्या विनोबा भावेंनी लिहिले, ग्रामगीता संत तुकडोजी महाराजांनी आणि गीता रहस्य लोकमान्य टिळक यांनी आणि रामायण मित्रांनो ग दी मांडूरकर यांनी लिहिली आणि गीतांजली रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिली. देखील खूप महत्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही पाठांतर करून घ्यायचे. ओके, अगदी बरोबर मल्हार ए, अगदी बरोबर दीपक, अगदी बरोबर. पाहूया आपला पुढील प्रश्न. भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? मित्रांनो जो भारूड हा रचना प्रकार हा कोणी रूढ केला आपल्याला सांगायचे. 5 पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ की संत जनाबाई? तर पहा कमेंट सेशन मध्ये सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर. तर आपल्या चॅनलला नवीन असाल मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. ओके, सूरज म्हणतायत 3 नंबर. बाकीच्या विद्यार्थी मित्रांनी पण कमेंट्स करायचे. ग्राफिक सोल्युशन म्हणतायत 3 नंबर.
अक्षय म्हणतायत 3. मल्हार संत एकनाथ महाराज. सूरज म्हणतायत संत एकनाथ, 1 3. पहा मित्रांनो, तुमच्या सर्वांचे ऑप्शन अगदी बरोबर आहे. संत एकनाथ, लक्षात घ्या, संत एकनाथ हे एक महान वारकरी संत होते आणि त्यांनी भारूड या नव्या प्रकाराचा महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध केला. लक्षात घ्या, भारूड ही भक्तिमय संगीत आहे मित्रांनो आणि एकनाथ यांनी ती लिहिलेली होती. संत तुकाराम यांनी अभंग, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर यांनी ओव्या आणि संत जनाबाई यांनी अभंग जात्यावरील ओव्या रचल्या मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केल्या. लक्षात घ्या. पाहूया आपला पुढील प्रश्न. The rise of Maratha power या ग्रंथाचे लेखक कोण आपल्याला सांगायचे? मित्रांनो भरपूर वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. न्यायदेव महादेव गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर. ओके, सांगायचंय गोपाळकृष्ण गोखले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली मित्रांनो? लोकमान्य टिळक यांनी कोणती घोषणा दिली आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणते वृत्तपत्र? सर्व माहिती पाहिजे आपल्याला. ओके, चला सांगा मित्रांनो, the rise of Maratha power या ग्रंथाचे लेखक कोण? पहा लक्षात घ्या, याचे मित्रांनो महादेव गोविंद रानडे हे एक थोर समाजसुधारक, इतिहासकार आणि अर्थशास्त्र तज्ञ होते. त्यांनी मराठा साम्राज्याच्या उदयावर आणि विकासावर प्रकाश टाकणारा हा महत्वपूर्ण ग्रंथ लिहिला आहे. कशावर मित्रांनो? पहा लक्षात घ्या, मराठा साम्राज्याच्या उदयावर आणि विकासावर प्रकाश टाकणारा ग्रंथ. आणि गणेश आगरकर यांची पुस्तक आहेत मित्रांनो, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे खूप प्रसिद्ध आहे. यावर सुद्धा देखील प्रश्न विचारला जातो. केसरी मराठा, आगरकर आणि टिळक, अगदी बरोबर सूरज. एक एक केसरी, अगदी बरोबर. एके म्हणतात सुधाकर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न, मराठवाडा हा टिंबटिंब हा प्रदेश भारतात केव्हा विलीन झाला? आपल्याला सांगायचे की मराठवाडा हा भारतात कधी विलीन झाला. आपण पहिलाच प्रश्न पाहिला होता मित्रांनो. चला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. Option 1 17 September 1948, option 2 17 September 1950, option 3 20 August 1949, option 4 20 August 1950. चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो. सूरज म्हणतायत सुधाकर, वराड, समाचार, गोपाळ गणेश आगरकर, अगदी बरोबर मित्रा. चला, मराठवाडा हा प्रदेश भारतात केव्हा विलीन झाला आपल्याला सांगायचे. ऑप्शन तुमच्या जवळ आहे. चला मित्रांनो, कमेंट सेक्शन मध्ये कमेंट्स करून नक्की सांगायचे. चला पटापट कमेंट्स करा.
पटापट कमेंट्स करायची मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? ओके, पहा लक्षात घ्या, अगदी बरोबर. सूरज, नम्रता, मल्हार, ग्राफिक्स, शिल्पा, एके, बबुशा. ठीक आहे, तर पहा मित्रांनो याचे जे योग्य उत्तर असणार आहे 17 सप्टेंबर 1948. मित्रांनो मराठवाडा हा भारतात तेव्हा विलीन झाला कधी? तर 17 सप्टेंबर 1941. ऑप्शन क्रमांक 1 आपलं अगदी बरोबर असणार आहे. लक्षात घ्या, 17 सप्टेंबर 1948 रोजी भारतीय सैनिकांनी मित्रांनो ऑपरेशन पोलो हे द्वारे मराठवाडा हा निजाम राजवटीतून मुक्त केला. मित्रांनो ऑपरेशन पोलोद्वारे. त्याचबरोबर तेव्हापासून 17 सप्टेंबर हा दिवस मित्रांनो मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो, हे आपण मागे पाहिले. आणि निजामांच्या राजवटीत हैदराबाद संस्थांचा हा भाग होता. हैदराबाद मित्रांनो सरदार पटेल यांनी लष्करी कारवाईद्वारे भारतात समाविष्ट करून घेतले, हे लक्षात घ्यायचे आहे आपल्याला. ओके, अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो, अगदी बरोबर. ओके, तर पहा मित्रांनो या ठिकाणी आपले प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. आपण आजचं सेशन या ठिकाणी थांबवूया. जर तुम्ही मित्रांनो आपलं पोलीस भरती इतिहासाचे महत्त्वपूर्ण प्रश्न भाग 1, भाग 2, भाग 3 जर पाहिले नसेल तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो यामध्ये तुम्हाला इतिहासाची महत्त्वपूर्ण अशी प्रश्न ती वारंवार परीक्षेला विचारली जातात, ते प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तुम्ही जर ती पाहिली नसेल तर एकदा नक्की पाहून घ्या. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून मित्रांनो पोलीस भरतीचा नवीन कंटेंट हा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. त्याचबरोबर तुम्ही जर आपले ॲप जर डाउनलोड केले नसेल तर आपले ॲप देखील डाउनलोड करा मित्रांनो. प्ले स्टोअरला जाऊन More Sir Academy नावाचं ॲप आहे, त्यात तुम्हाला SSC, RRB group D, police भरती यांसारखी बॅचेस मिळतील. Thank you friends watching this video. हा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you friends watching this.